शेवगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 मध्ये आज रात्री 8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे कॉर्नर मीटिंगचं आयोजन करण्यात आले. या बैठकीत पक्षाचे अधिकृत उमेदवार शेख रिजवान उर्फ छोटू तसेच मुंडे उज्ज्वलाताई नंदकुमार यांनी प्रचाराची दिशा आणि भूमिका मांडली. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन प्रताप काका ढाकणे यांनी केले. तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य एजाज काझी, फिरोज पठाण, आयुब पठाण, मुंडे नंदकुमार, आशुलाल भाई, इम्रान शेख यांची उपस्थिती विशेष ठरली. प्रभागातील सर्व माता भगिनी, पुरुष नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान नगराध्यक्षपदासाठी परवीन एजाज काझी तसेच उमर पठाण, ईशान पठाण, मतीन शेख, पप्पूभाई यांचीही उपस्थिती. प्रभागातील विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या अडचणी सोडविण्याबाबत सकारात्मक आश्वासने या बैठकीत उमेदवारांनी व्यक्त केली.
नगरपालिका हा गावाचा विषय. मला गंमत वाटली काही साहेब, परवा आमच्या तुझ्या एका चौकसभेत लाडक्या बहिणीची कॅशेट चालली होती भाषणात समोरच्या सभेमध्ये. काय संबंध आता लाडक्या बहिणीला काय करायचं ते केलं नाही, इथं नाही पसावे महाराष्ट्रात सुद्धा. आता लाडक्या बहिणीच्या पालिकेच्या राजकारण काय संबंध आहे का? सांगायला उत्तर द्यायला माणसांकडे विषय नसला की माणूस दुसऱ्या विषयाकडे घेऊन जातो. आज पालिकेचं काय बोलणार, काय उत्तर द्यावं तुम्ही? पालिका डास मुक्त झाली का शेवगाव शहर? डास आहेत का नाही? कशामुळे? घाणेरडीचा संभव आहे. आणि मी शेवगाव शहरामध्ये विविध भागात गेले अनेक वर्ष बघतो, मग ती कचरा गाड्या कुठे जातात, घंटा गाड्या कुठे जातात. आज शेवगाव शहराची बाजारपेठ ही अत्यंत ताकदीची बाजारपेठ म्हणून ओळखली जात होती. प्रामाणिकपणाने व्यापार करणाऱ्या लोकांनी सांगावं की आज बाजारपेठेवर परिणाम आहे का नाही? साधी पार्किंगची व्यवस्था नाही आणि साधी ही व्यवस्था केली नाही, नैसर्गिक व्यवस्था नाही. आमच्या माता भगिनींना जर ऐन वेळेस ग्रामीण भागात आल्या आणि तिला कुठेतरी नैसर्गिक विधी करायची इच्छा झाली तर ती सुद्धा व्यवस्था शेवगाव शहरात नाही.
शब्द इथं मांडावे.
मी परवीन एजाज काझी, शरद पवार गट पक्षामधनं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहे.
चिन्ह आहे तुतारी. तुम्ही सर्व पॅनलला तुतारी चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला मतदान करा आणि विजयी करा, अशी मी अपेक्षा करतो.
माझ्या तरुण मित्रांना कळकळून विनंती करतो की तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या. आम्हाला या सगळ्या प्रॉब्लेम्स, समस्या आम्ही त्याच्यातून जातोय, आम्हाला याची जाण आहे. मी खूप मोठा माणूस नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी तुमच्या भावासारखा आहे, तुमच्या मित्रांसारखा आहे. आम्ही कधीही तुमच्यासाठी आहोत आणि तुम्ही सुद्धा आमच्यासाठी कधीही आहे. या मोहल्ल्यानी, या परिसराने खूप प्रेम दिलेले आहे काका आम्हाला. याचा अर्थ तर लंके साहेबांची निवडणूक असेल, काका तुमची निवडणूक असेल, कोणत्याच भूलतापाला आमचे माता भगिनी, आमचे मित्र, आमचे भाऊ, आमच्या वडीलधारे हे कधीच आमच्या विरोधात गेले नाही किंवा आमचा शब्द टाळला नाही. हीच अपेक्षा आता मी माझ्या स्वतःसाठी करतोय, तुम्हाला एजाज मामासाठी करतोय, आपल्या नंदू भाऊंसाठी करतोय. तर एकदा आम्हाला तुम्ही संधी द्या. 100% जे तुमची समस्या असेल त्याचं सगळं रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, कामावर विश्वास ठेवतो, बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. मी आता ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि नंदूभाऊची मिसेस, आपली ताई उज्ज्वलाताई मुंडे, तसेच आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आपली आई परवीन एजाज मामा काजी हे निवडणुकीसाठी उभे आहेत. तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने फक्त एवढीच विनंती करणार, कामासाठी आम्ही कुठंच कमी पडणार नाही. आम्ही तुमच्या हक्काचे, रात्र असो अपरात्र असो, तुम्ही कधी आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या दारात उभं राहू. तुमच्या समस्या, तुमचं जे काही अडीअडचणी असेल, नगर परिषदची कामं होणारच आहे आणि ते करून दाखवू. जे झाले नाही आतापर्यंत, नगरसेवकाचं कर्तव्य काय असतो लोकांसाठी, तुम्ही मालक आहेत आमचे आणि आम्ही तुमचे सेवक आहोत. नगरसेवक काय असतो, त्याचे काय जबाबदारी असतात, त्याचं काय काम असतं, आरोग्य बाबतीत असेल, स्वच्छता बाबतीत असेल, नळाच्या पाण्याबद्दल, पिण्याच्या पाणी बाबतीत असेल.
आपल्या सर्वांचे नेते ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, नगराध्यक्षाचे उमेदवार प्रवीण काजी, एजाज भाई, फारुख भाई, सादिक भाई, मुस्ताक चाचा, आयुब मामा, सर्व नाईकवाडी मोहल्ला.
उमेदवार रिजवान अंकल व माझी मिसेस उज्ज्वला नंदकुमार मुंडे हे दोन उमेदवार आहेत खाली. वरती एजाज भाईंच्या मिसेस आहेत. आणि सर्वात महत्वाचं की आत्ताच्या इलेक्शनमध्ये नायकवाडी मोहल्ल्यामधून तुतारी म्हणजे काकांना भरघोस.